महायुतीमधील तणावाची. sunil tatkare यांनी दिंडोरीमधून narhari zirwal यांच्या उमेदवारीची घोषणा केल्यानंतर महायुतीमध्ये तणाव चांगलाच वाढलेला आहे. तटकरे यांना उमेदवारी जाहीर करण्याचा काय अधिकार, असा सवाल शिंदे गटाच्या Dhanraj mahale यांनी उपस्थित केलाय. तसंच वरिष्ठांकडे तटकरे यांची तक्रार करणार असल्याचा इशारा सुद्धा महाले यांनी दिला. दरम्यान आपण निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
नाव काय मुद्दाम एवढ्यासाठीच घेतलं की तुम्ही मला विचारलं पाहिजे, नाव घ्या. लग्न झाल्यावर पत्नीला कसं म्हणतो नाव घे म्हणतात की नाही, नाव घ्या. त्याचं नाव आहे उभं राहा, त्याचं नाव आहे narhari zirwal. म्हणून गेलो असतो तर थांबायला मिळत नसतं. काय काय गोष्टी सुद्धा करायला लागतात राजकारणामध्ये. आता काय नाही म्हणते त्यांनाच करता येतं, आम्ही पण त्याच ह्याच्यात आहोत.
आदरणीय तटकरे साहेब हे काल परवा दिंडोरीमध्ये येऊन गेले आणि दिंडोरीमध्ये आल्यानंतर त्यांनी जी घोषणा केली की पुढचे उमेदवार narhari zirwal असतील, खरं तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 वर्षापूर्वी नागपूर येथे प्रवेश केला आणि तो प्रवेश करत असताना आदरणीय शिंदेसाहेबांनी त्या ठिकाणी मला नक्की शब्द दिलेला आहे का तुला दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ हा लढायचा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.